श्री गणेशाय नमः. जय जयाची निर्गुणा, जय जयाची सनातना, जय जयाची अपकरणा. लोकपाल सर्वेक्षण आपुल्या कृपेने अल्प वर्णिले आपुले गुण. श्रोते द्यावे अवधान, श्रवणी आदर धरावा. अक्कलकोटी मालोजी नृपही समर्थ चरणी जयाची भक्ती स्वहस्ते सेवा नित्य करीती. जाणोनी येती ब्रह्म वेदांत आवडे तयासी श्रवण करीती दिवसंदिवस. जीवन शास्त्र्यांनी वेतने देऊन या ठेविले. त्या समयी मुंबापुरी विष्णू बुवा ब्रह्मचारी प्राकृत भाषा वेदांतवरी करुणी लोका उपदेश केवारी ब्रह्मण दवडिले परबोधेश जिंकिले कुर्मागवस आणिले सन्मार्ग यतासी त्यासी आणावे. अक्कलकोटी हेतू उपजला नृपापोटी बहुत करुनिया खटपटी बुवासी शेवटी अक्कलकोटी हेतू उपजला आणिले नृपा आवडते वेदांत बुवा त्यात पारंगत भाषणे श्रोतयाचे चित्त आकर्षुनी घेती तो रात्रंदिन नृप विदिरी वेदांत चर्चा ब्रह्मचारी करीती तेने अंतरी नृपही बहुत सुखाचे अमृतानुभवादी ग्रंथ आणि ज्ञानेश्वरी विख्यात कित्येक संस्कृत प्राकृत वेदांत ग्रंथ होते ते त्याचे करून या विवरण संतोषिले केले सर्व जन तया नगरी सन्मान बहुत पावले ब्रह्मचारी ख्याती वाढली लोकांती स्तुती करीती जन समस्त सदा चर्चा वेदांत राजगृही होतेसे. जे भक्तजनाचे माहेर प्रत्यक्ष दत्ताचा अवतार ते समर्थ यतीश्वर अक्कलकोटी नांदती. एके दिवशी सहज स्थिती ब्रह्मचारी दर्शना येती श्रेष्ठ जन सांगती कित्येक होते तयावेळी पहावया याचे यतीचे लक्षण ब्रह्मचारी करीती भाषण काही वेदांत विषयी काढून प्रश्न करीती स्वामी श्री ब्रह्मपद तदाकार काय केल्याने होत निर्धार ऐसे ऐकुनिया सत्वर यतिराज हसले मुखे काही न बोलिले वारंवार हास्य करीती पाहुनिया ऐसी विचित्र वृत्ती बुवा म्हणती काय म्हणी हा तो वेडा संन्यासी भुरळ पडली लोकांशी लागले व्यर्थ भक्तीसी यावे ढोंग वाजविले तेथून निघे ब्रह्मचारी आले सत्वर बाहेरी लोकांना बोलती हास्य तर तुम्ही व्यर्थ फसला हो. परमेश्वर परमेश्वर रूप म्हणता यती आम्ही आणि करिता त्याची भक्ती परी हा ब्रह्म तुम्हा पडी असे त्या सत्य पाहुनिया तुमचे अज्ञात याते याचे वाढले ढोंग पूर्ण वेद शास्त्र दिन.
गडबडीत कामं करत असते कोणती. ते बाबूराव पटेल असं नाटक करत राहिले आता ते.
ज्ञान याते काही असेना ऐसे ब्रह्मचारी बोलून या पातले आपुल्या स्वस्थानी विकल्प पातला म्हणी स्वामींसी तुच्छ मानिले नित्य नियम सरून या ब्रह्मचारी करती शयन जवळी पारश दोघे जण तेही <coughs> जाहले निद्रा लागली बुवासी लोटली या काही निशा एक स्वप्न तयाशी चमत्कारिले पडिलेसी आपुल्या अंगावरी वृश्चिक एकाएकी चढले असंख्य महाविषारी त्याहुनी त्याहुनी एक पडेल.
नाही तर मग ये ना मग काय म्हणलं मग ये ना.
एकदंत अपहास करीतसे. ऐसे पाहुनिया ब्रह्मचारी खडबोनिया उठले लोके बोबडी पडली वैखरी.
हा.
शब्द एक न बोलले.
नाही ते बोलले नाही पहिले शब्द.
जवळी होते ते पारशी जागृती आली. तयासी त्यांनी धरोनिया बुवासी सावधान केले.
नाही, सरळ सांगितलं का तुला जर पटत असेल
त्यावेळी हृदय धडाधड उडू लागले.
तर तू आम्हाला बोलव, तू दोन चार दिवस यायचं आणि तिच्या आणि दोन दोन पाहायला यायचं ते.
गरमे शरीर झाले या ओले. तेव्हा पारशांनी पुसले काय झाले म्हणूनिया. मग स्वप्नीचा वृत्तांत तयासी सांगती समस्त.
तर मग त्याच्यानं ते ये ना दोनदा तीनदा दोनदा तीनदा बोलवलं, ते दोनदा तीनदा पाहून आले.
म्हणती यात काय अर्थ ऐसे स्वप्ने एक एक पडिती. असो दुसऱ्याच दिवशी बुवा आले स्वामीपाशी.
मग मग ये सांगेल होतं ना पहिले शब्द ते पटलं तिने सांग भाऊ, नाही तर येऊ नको ना मला बोलू तिकडे.
पुसता मागील प्रश्नाशी खदखद स्वामी हसले. मग काय बोलले यतीश्वर ब्रह्मपद तयाकार होण्याविषयी अंतर तुझे जरी इच्छितसे तरी स्वप्नी देखोनिया वृश्चिकासी.
मग ते पटलं गिटलं सगळं, पण ते हॉटेल डॉक्टर होते काय माणसाने खाल्लं.
काय म्हणूनिया व्यालाशी जरी वृथा भय मानितसी.
ते पोलीच्या मामानं घेतलंय घेतलं म्हणते.
मग ब्रह्मपद जाणसी कैसे ब्रह्मपद तदाकार होणे हे नव्हे सोपे बोलले. यासी लागली कष्ट करणे फुकट हात न येसे.
माझ्या मामाने ते याचा ते मावस बहीण देईल ना.
बुवा प्रती पटली खूण धरिले तत्काळ स्वामीचरण.
यादव या यादव मध्ये माहिती.
प्रेमाश्रू भरले नयन कंठ झाला सदाचित. तया समायसयोक्ती भक्ती जडली स्वामीचरणी.
ते ते फडकीचं काही देईल नाही का तिच्या.
अहंकार गेला गळोनिया ब्रह्मपद योग्य झाले. स्वामी चरित्र महासागरात त्याहूनिया मुक्ते निवडूनिया सुंदर त्याचा करुनिया हार अर्पिले शंकरास विष्णू कवी.
हा. तिच्या नवऱ्याने ते घेतलं मग ते ना.
इति श्री स्वामीचरित्र सारामृत.
तू पटत ना मग एका चक्रात मग तू आता गेला ठेका राहिले ना.
नाना प्रकृत कथा समंत सदा परिसोत भाविक भक्त समक्त ध्याय गोड ध्याय श्री राधाधिराज योगीराज स्वामी समर्थ.
मग ते त्याच्यानंच बोली ते घेतलं मग. हा, ते कोणी नाही ते.
श्री स्वामी समर्थ.
अंक असं बोलले ते फिल्म फिल्म द्यायला.
श्री गणेशाय नम. जय जयाची सुखधामा, जय जयाची परब्रह्मा, जय जयाची भक्तजना विश्रामा.
कारण का त्यात पहिले चक्रातच ते सांगितलं ते पोरीला पण येईल त्यात.
अनंत वेश अनंता तुझ्याच कृपेने निश्चित अल्पवर्णिले स्वामी चरण. पुढे कथा सुरत अत्यंत वदती तू दया मागील अध्यायाच्या अंती.
ते असं असं आहे पटतं का? मला बोलू नको आणि तू येऊ नको पुन्हा.
विष्णु बुवा ब्रह्मचार्या प्रती चमत्कार दाविला यती ते चरित्र वर्णिले अक्कलकोटी वास.
ते हो सगळं पसंत म्हणलं.
ब्रह्मचार्या प्रती चमत्कार दाविले यती ते चरित्र वर्णिले अक्कलकोटी वास केला.
आता ते आता काय
जन लाविले भजनाला आनंद होतसे सकलाला. वैकुंठास नगरी ते राजे निजाम सरकार त्याचे पदरी दप्तदार.
लागलं नाटकं करू. काय म्हणून लागलं.
राजे राज ब्रह्मानंद शंकरराव नामक 6 लक्षाची जहागीर त्याप्रती
नाही. तर मग बाईला सांगितलं फोन लावून ते बाईला बोलू पाहते बाई बाई
त्याचे पदरी दप्तरात. राजे राजबंदर शंकरराव नामक 6 लहानशी जहागीर त्याप्रती सकल सुखे अनुकूल असती विपुल संपत्ती संतती काही कामात असे.
हो ना, जरा गेली मग काल तिने जायला होती ना ते गोष्ट जायला मामा.
परिपूर्व कर्म आगत तयाशी लागला ब्रह्मसंबंध. उपाय केले नाना विधी परी बाधा न सोडी संबंध बांधा म्हणून या चैन न पडे रात्रंदिन गेले शरीर सुकोण्या गोड न लागे अन्न पाणी नावडे भोग विलास सुकोनिया केचा त्यास निद्रा न येची रात्रंदिवस चिंता नळे नळे पोहले.
नाही, काल तिने नाव जायली पहिल्यांदा नाही ना गेली. बाई बी लई लशी दिली ना आता ते नसते ना.
केले कित्येक अनुष्ठाने तशीच ब्रह्मान संतर्पणे बहुसाला दिदली दाने आरोग्य भावे म्हणून या
ते आता किती झाली आता. काय माय बी तर हो.
विटले संसार सौख्य त्रासले व भय यात्रेस.
या भव यात्रेचे कृष्णावर्ण आला शरीराशी. रात्रंदिन चैन नसे विधीने लेख भाळिले लीला तो न चुकेना. कवनास तदनुसार प्रणिमात्राच भोगले प्राप्त असे की कोणा लागी जावे शरण मजवरी कृपा करील कोण सोडविले व्याधीपासून ऐसा कोण असमर्थ. मग केला एक विचार प्रसिद्ध ते क्षेत्र गाणगापूर तेथे जाऊन अहोरात्र दत्त सेवा करावी ऐसा विचार करून या तात्काळ आले त्या स्थानी स्वतः बैसले अनुष्ठानी. व्याधी दूर व्हावया सेवा केली बहु ऐसे लोटणे 3 मास. एके रात्री तयास स्वप्नी दृष्टांत झाला अक्कलकोटी जावे तुवा तेथे करावी स्वामी सेवा यती वचनी भाव धरावा तेने व्याधी जाय दूर. शंकररावाची भक्ती स्वामीचरणी काही नव्हती म्हणून या दृष्टांतावरी गाणगापूर न सोडिले ते तेथोनी राहिले. आणखी अनुष्ठान आरंभिले. पुन्हा तयाशी स्वप्न पडले अक्कलकोटी जावे त्वा जे जाणून हित गोष्टी मानसी विचारून या शेवटी त्वरित आले अक्कलकोटी प्रिय पत्नी सहित. अक्कलकोट नगरात शंकरराव प्रवेश देखील जन समस्त प्रेमळ भक्त स्वामींनी स्वामी नाम वदती वाचे कीर्तन स्वामी चरित्राचे पूजन स्वामी चरणाचे आराध्य दैवत स्वामींचा तया नगरीचा नर नारी कामधंदा करीतसी घरी स्वामी चरित्र परस्परी प्रेम भावे सांगती कित्येक प्राप्त स्नाने करून या पूजा द्रव्य घेऊन या परवाया समर्थ चरणी जाती जाती त्वरेत महाराष्ट्र भाषा उद्यान पद्यकुसुमे निवडून या शंकर व विष्णू दोघे जण स्वामी चरण पूजिती. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्रकृत कथा समंत सदा परिसोत ध्याय प्रेमळ भक्त अष्टाध्याय गोडध्याय श्री स्वामी चरित्र भवंतु. श्री स्वामी चरित्र सारामृत अष्टोध्याय.
हो ना, मला पाहू ना फोन कसं बरं म्हणजे पाय आता या चाललं म्हणजे बळजबरी कोणती कोणती करून आणा कोणी नाही, कोणती करून आणायला चालेल का म्हणजे असं. मग.
श्री गणेशाय नमः. घरोघरी स्वामी कीर्तन नित्य होते. ब्राह्मणांना भोजन स्वामी नामाची जप द्यावे अखंडित चालती दिगंतरी गाजली ख्याती कामना धरुणी चित्ती बहुत लोक दर्शन येती. अक्कलकोट नगरात ब्राह्मण क्षत्रिय वैश्य दीन शूद्र आणि अनामिक पारसी यवन भाविक दर्शना येती धावून या यात्रेची गर्दी भारी सदा आनंदमय नगरी साधू संत ब्रह्मचारी फकीर संन्यासी येती. किती वर्णावे महिमा जेथे अवतरले परब्रह्म ते नगरी वैकुंठ धाम प्रत्यक्ष भासू लागली. असो ऐसा नगरात शंकरराव प्रवेशात आनंदमय झाले चित्त समाधान वाटले. यात्रेची झाली दाटी केसी होईल स्वामी भेटी हे चिंता उपजली पोटी. मग उपाय योजिले जे होते स्वामी सेवेसी त्यात सुंदराबाई मुख्य स्वामी सेवक. सकळी कधीच्या हस्ते होते सती याची घेऊन या गाठी शंकरराव सांगती गोष्टी करून या ध्याल स्वामी भेटी. तरी उपाय होऊन या व्याधी दूर करावया म्हणून या विनंती कराल स्वामी चरणी. तरी आपणास लागून या द्रव्य काही देईल. बाईसे द्रव्य लोभ पूर्ण आनंदले तेचे मन मी ती म्हणे मी इतुके करीन 2000 रुपये घाल की. ते म्हणती बाईसी इतुके कार्य जरी करीसी तरी 6000 रुपयासी देईल त्या सत्यवचने. बाई विस्मित झाली. अंतरी ती म्हणे त्या सत्य सत्य जरी उदक घेऊन या करी संकल्प आपणास सोडून या शंकरराव तैसे करीती बाई आनंदली. चित्ती म्हणे मी प्रार्थुनिया स्वामी प्रती कार्य आपुले करीत. मग एके दिवशी यती बसले होते आनंद वृत्ती. शंकरराव दर्शन घेती भावचित्ती बाई स्वामीशी बोले वचन. हे गृहस्थ थोर कुलीन परिपूर्व कर्मे लागून ब्रह्मसंबंध पीडितोनी तरी आता कृपा करून या मुक्त करावे व्याधीपासून या ऐसे एकता वरदाने. समस्त तेथोनिया उठले चालले गावाबाहेर. आले शेख नूराचे दर्ग्यावरी. शंकरराव बरोबर त्या स्थळी पातले. यवन भूमीत आले यतिराज त्वरित एका नूतन खाचेत निजले छाटी टाकून या सेवेकरी शंकररावाची म्हणती लीला करून या ऐसी चुकविले तुमच्या मरणासी निश्चित मानसी धरावा. काही वेळ गेल्यावर उठली समर्थाची स्वारी. शेख नूर दर्ग्यावरी येऊन या पुढे चालले. शंकररावे तया दिवशी खाना दिदला फकीरासी आणि शेख नृत्य दुर्ग्यासी एक फका चढविली. मग काही दिवस लोटले. स्वामी राज आज्ञापित बारीक वाटून आणि निंबपत्र 10 मिरे त्यात घालावे ते घ्यावे हो औषध तेने जाईल ब्रह्मसंबंध. झाल्या स्वामी राजवैद्य व्याधी पळे आपणासी. स्वामी वचनी धरून या भाव औषध घेती शंकरराव. तयासी आला अनुभव. 10 दिवस लोटले. प्रकृतीसी आराम पडला. राव गेले स्वनगराला. काही मास लोटता तयाला ब्रह्मसंबंधे सोडिले. मग पुन्हा आनंदले. स्वामी दर्शनास आनंदिले जाहले. मग म्हणती व्याधी गेल्यानंतर रुपये देईल 10,000 ऐसा केला निर्धार. त्याचे काय करावे महाराज आज्ञापिती गावाबाहेर आहे मारुतीचे तेथे चुनेगच्ची निश्चित मठ तुम्ही बांधावया ऐसी एकांत स्थानी राहावया नाही कोणी ऐसे विनती स्वामी चरण कारभारी करीतैसी. परी पुन्हा आज्ञा झाली मठ बांधावया त्याच स्थळी भुजगादी मंडळी दाखविली जागा तयाशी सर्वानुमते तेथेची मठ बांधिल्या चुनेगच्ची कीर्तन शंकररावाशी. अजरामर राहिली अगाध. स्वामी चरित्र तयाचा न लागो फार परी गंगोदक पवित्र अल्प सेविका दोष जाती श्रवणी धरावा. आदर तेने साधिला इह पत्र जे जे झाले स्वामी किरण विष्णू शंकर वदिती त्या स्वामी चरित्र सारामृत नाना प्रकृत कथा समंत सदा परिश्रुत द्या भाविक भक्त नवध्याय गोडध्याय. श्री स्वामी समर्थ. शुभवंतु.
श्री स्वामी समर्थ, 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 समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. ओम स्वामी स्वामी श्री स्वामी स्वामी जय स्वामी स्वामी श्री स्वामी स्वामी ओम स्वामी स्वामी. श्री स्वामी स्वामी. ओम स्वामी स्वामी श्री स्वामी स्वामी. जय गुरुदेव दत्त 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 अवधूत चिंतन श्री स्वामी समर्थ महाराज की जय. जय गुरुदेव दत्त. राजाधिराज योगीराज. नमस्कार बंधू आणि भगिनींनो, आजचा काळ खूप कठीण आहे, त्यामुळे स्वतःला आणि आरोग्याला जपा. 14% आहेत, तर आजच्या घडीला मेडिक्लेम असणे गरजेचं आहे. आजार काढून घ्या. प्रेतासमोर रडत बसण्यापेक्षा माणूस जिवंत असल्यावर रडा. एक मिनिट मारून त्याला माफ करा, कारण केलेलं मनापासून कधीच जिवंत होऊ शकत नाही. म्हणून सगळ्यांना समजून घेऊन सगळ्यांशी चांगलं वागा. बरोबर बाजीराव दादा, बरोबर. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. माझे सकाळचे अध्याय वाचायचे बाकी होते, काही कारणास्तव, त्याच्यामुळे मी आता 3 अध्याय वाचून झालेत. आणि आमची अन्नपूर्णा माता का बरं उतानी झाली? एकच नंबर. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. स्वामी आले माझ्या घरा, स्वामी आले माझ्या घरा. अक्कलकोटवरून ही मूर्ती आणली.
स्वामींची मूर्ती आली माझ्या घरा अक्कलकोटहून. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. म्हशीवाल्यांची बायको पनीर करायला जाते तर त्याचा खवा होतो आणि खवा करायला जाते तर त्याची कुल्फी होते. तेव्हा तिच्या चुकावर आणि बुद्धीच्या क्षमतेवर बोलू नका मित्रांनो, मित्रो. गाईच्या खूप तापलेल्या दुधाचं पनीर बनवलं. <laughs> हाय ताई. <laughs> बोला बाजीराव दादा, नमस्कार. जेवण वगैरे झालं का? सागर दादाची लाईव्ह बंद झाली वाटतं. माझे सकाळचे 3 अध्याय वाचायचे बाकी होते, त्याच्यामुळे मी आता ते वाचून घेतलेत. आणि आपली जी सेवा पूर्ण होत आपल्याकडून जशी योग्य होईल तशी करायची असं चाललंय. आणि वेरूळच्या पूजेमध्ये हे असे साधन मिळालं आहे. हे यंत्र, चक्र यंत्राची पूजा वगैरे झाली. श्री स्वामी समर्थ. अवघे विठाबाई माझी, अवघे विठाबाई माझी, अवघे विठाबाई माझी, अवघे विठाबाई माझी. चला बाय.